29 जुलै हा दिवस संपूर्ण जगात आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिन म्हणून साजरा केला जातो. जागतिक स्तरावर वाघांचं संरक्षण आणि संवर्धन व्हावं म्हणून सेंट पीटर्सबर्ग येथे झालेल्या व्याघ्र परिषदेत 29 जुलै हा दिवस जागतिक व्याघ्र दिन म्हणून घोषित करण्यात यावा असा ठराव मांडण्यात आला होता. त्याला सर्व देशांनी अनुमोदन दिल्याने हा दिवस जागतिक स्तरावर आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिन म्हणून साजरा केला जातो. वाघ हा जंगलाचा राजा असून जंगलातील त्याची निर्धास्त चाल, गगनभेदी डरकाळी या त्याच्या गुणवैशिष्ट्यामुळे वाघ हा सर्वांना आकर्षित करणारा प्राणी आहे. जगभरात कोणत्याही अभयारण्यात जंगलातील सफारीवर गेलेल्या पर्यटकांचे पहिले आकर्षण वाघ दिसण्याचं असतं. भारतीय संस्कृतीत तर वाघाला आदरयुक्त भीतीचं स्थान आहे. वाघ आणि आदिवासी जमातींचा हजारो वर्षाचा संबंध आहे. आदिवासी जमातीत वाघाला देव मानतात. वाघांचा कोप होऊ नये म्हणून ते वाघाला देव मानून त्याची पूजा करतात. पूर्वी वाघांची संख्या खूप होती, परंतु मधल्या काळात वाघांची संख्या मोठ्या प्रमाणात घटली आहे. केवळ भारतातच नाही तर जगभरात वाघांच्या अस्तित्वावरच प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. खेळ, मनोरंजन आणि वाढत्या लोकसंख्येमुळे वाघांच्या अधिवासावर होणारे मानवी अतिक्रमण तसेच वाघांच्या अवयवांची तस्करी हे करण्यासाठी केली जाणारी शिकार यामुळे दिवसेंदिवस वाघांचं प्रमाण कमी होऊ लागलंय. वाघ नाहीसे झाले की जंगलही नाहीसे होतील आणि जंगले नाहीसे झाल्यास निसर्गचक्रच बिघडून जाईल आणि त्याचे दुष्परिणाम केवळ मानवजातीलाच नाही तर संपूर्ण जीवसृष्टीला भोगावे लागतील. तसे होऊ द्यायचे नसेल तर वाघांचं अस्तित्व टिकवलं पाहिजे. आज या आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिनाच्या निमित्ताने प्रत्येकाने वाघांचे अस्तित्व टिकवण्यासाठी प्रयत्न करण्याची शपथ घ्यावी. या आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिनाचं महत्त्व विशद करीत वन्यजीव अभ्यासक व पर्यावरण तज्ज्ञ डॉक्टर जयंत वडतकर यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
नमस्कार सर्वांना, ग्लोबल टायगर डे अर्थात जागतिक व्याघ्र दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. 29 जुलै हा दिवस गेल्या 2010 पासून जागतिक व्याघ्र दिवस म्हणून साजरा केला जातो. 2010 साली सेंट पीटर्सबर्ग येथे झालेल्या जागतिक परिषदेमध्ये ठरल्यानुसार वाघ असलेल्या देशांमध्ये हा दिवस साजरा केला जातो. वाघांच्या संवर्धनासाठी आणि जनजागृतीसाठी या दिवसाचं महत्त्व आहे. आपल्याला माहित आहे की जगात साधारणतः 200 देशांपैकी आज फक्त 13 ते 14 देशांमध्ये वाघ सापडतो आणि तो सुद्धा आपल्या आशियन कंट्रीमध्ये. यामध्ये भारत आणि भारताच्या इंडियन सबकॉन्टिनेंटमध्ये समावेश असलेले नेपाळ, भूतान आणि बांगलादेश या देशाशिवाय Russia, China, Thailand, Myanmar, Malaysia, Laos, Cambodia अशा एकूण 14 देशांमध्ये वाघाचं आज अस्तित्व आहे आणि सुमारे 5500 वाघ फक्त आज या 13-14 देशांमध्ये शिल्लक आहेत. त्यापैकी 3682 इतके वाघ एकट्या भारतात आहेत आणि जगाच्या तुलनेनं जर विचार केला तर 70% इतके वाघ भारतात आहेत. म्हणूनच व्याघ्र संवर्धनासाठी भारताला जगात सर्वात महत्त्व दिलं जातं.
भारतामध्ये व्याघ्र संवर्धनाची जी सुरुवात झाली ती साधारणतः इंदिरा गांधी ह्या पंतप्रधान असताना 1973 साली भारतात टायगर प्रोजेक्ट ही योजना सुरू केली आणि त्यानंतर वाघांसाठी राखीव व्याघ्र प्रकल्प ठेवण्यात आले. त्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा 9 टायगर रिझर्वचा समावेश होता, त्यात महाराष्ट्रातील मेळघाटचा समावेश होता. आज मितीस ह्या टायगर प्रोजेक्टला म्हणजे ह्या योजनेला 50पेक्षा जास्त वर्ष झाली आणि या 50 वर्षात ही टायगर प्रोजेक्टची जी संख्या आहे ती 9वरून जवळपास 55 इतकी झाली आहे आणि त्यामुळेच आपण जवळपास 3800 टायगर आपल्या देशात आज वाचू शकलो, त्यांचे अधिवास वाचू शकलो आणि त्या अनुषंगानं त्या व्याघ्र प्रकल्पात किंवा त्या जंगलात असलेली तेथील जैवविविधता आपल्याला वाचवता आली. तर ग्लोबल टायगर डेच्या निमित्तानं आपल्याला हे लक्षात घेतलं पाहिजे की वाघ वाचला तर जंगल वाचेल आणि जंगल वाचलं तरच जंगलातून उगम पावणाऱ्या नद्या आणि इतर जे काही स्रोत मानवासाठी उपयुक्त आहेत ते वाचवण्यासाठी मदत होईल. म्हणून वाघ वाचवा, जंगल वाचवा, पाणी वाचवा. धन्यवाद.